जय जय राम कृष्ण हरी. ऐकूया जगद्गुरु तुकाराम महाराजांची अभंगवाणी. देव भला देव भला देव भला मिळोनी जाय जैसा. देव उदार देव उदार देता नाही थोडे फार. देव बळी देव बळी जोंडा नाही भूमंडळी. देव व्हावा देव व्हावा आवडे तो सर्वांजीवा. देव चांगला देव चांगला तुका चरणाशी लागला. देव दयाळ देव दयाळ साहे कोल्हाळ बहुतांचा. देव उदार देव उदार थोड्यासाठी फार देऊ जाणे. देव चांगला देव चांगला तुका लागला चरणी. जसा भक्त मिळेल तसा त्यासी देव मिळून जातो. आपल्या भक्तांना देव देऊ लागला की फार थोड्याचा विचार करीत नाही, कारण देव उदार आहे, देव बलाढ्य आहे. तिन्ही लोकात त्याच्या तुलनेचा दुसरा कोणी नाही. देव सर्व जीवांना प्रिय आहे. तुकाराम महाराज म्हणतात, देव चांगला आहे म्हणूनच त्याच्या चरणाशी लागलो आहे. बहुत जीवांचा उपद्रव सहन करणारा देव दयाळू आहे. देव उदार आहे, कारण भक्तांनी थोडे दिले तर तो त्याला पुष्कळ देतो. तुकाराम महाराज म्हणतात, देव चांगला आहे म्हणूनच मी त्याच्या चरणाला लागलो आहे. जय जय राम कृष्ण हरी.